महाराज, आत्ता आपण आलोय परशुराम कुंडावर. परशुराम कुंडावर म्हणजे महाराष्ट्र, मुंबई, वसई येथेही परशुराम कुंड आहे. ती दगडात पांडवांनी कोरलेली आहेत आणि तिकडेही परशुराम महाराज समाधीस्थ होते, ध्यानस्थ होते. परशुरामांना जो अ, स्वतःच्या मातेचा जो हत्या केली होती, त्याचा जो शाप शाप लागला होता, त्यासाठी त्यांनी ह्या इथे अ, ह्या अ, स्नान केलं होतं, म्हणून ह्याला परशुराम कुंड नाव पडलं आहे. आता हे आमचे महाराज आहेत, हे सुद्धा वसईवरून आलेले आहेत.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेले महेंद्र पर्वत आहे आणि या महेंद्र पर्वताच्या भूमीत ही भगवान परशुरामांची भूमी आहे. ते इथं वास्तव्य करत असत. जे मुंबईला तुम्ही सांगतात तिथं ते तपश्चर्येसाठी आले होते. त्याच्यामुळे हे त्यांचं कुंड आहे. हे गरम होतं, पण आता जास्त झाल्यामुळं कोमट पाणी राहील. ही भगवान परशुरामाची भूमी आहे. भगवान परशुरामांनी आईचा वध केला होता, त्याच्या तपश्चर्यासाठी ते हे महेंद्र पर्वताचे इथं आले आणि तिथं यांनी ही तपश्चर्या केली. त्याच्यामुळे या भूमीला नाव परशुरामाची भूमी असं.
अच्छा, मग हे अ, कुंड म- नाव पडतं म्हणजे ते इकडे त्यांनी स्नान केलं, स्नान त्यांच्या स्नानाची जागा, वास्तव्य करायचं स्नानाची जागा.
नाही, वास्तव्य करीतच असतात ते इथं वास्तव्यात होतं, तपश्चर्या भूमी.
हे हेच ते कुंड आहे आणि ही जी नदी आहे त्या नदी किनारी याचं नाव आहे आणि लोहित जिल्हा आहे इकडचा, म्हणजे अरुणाचल प्रदेशचा लोहित जिल्हा आहे. ही लोहित नदी वाहते, ही आले वरून चायनावरून येते नदी आणि पुढे जाऊन ब्रह्मपुत्रेला मिळते. धन्यवाद.